नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ ऐका, एकमेकाला शेअर करा की जेणेकरून कायद्याची माहिती मिळाली पाहिजे. आता आपली काय कोणाची जुनं वाहनं जे काय असतात, कोणाची मोटरसायकल असते, कोणाचं कुठलंही वाहन असतं, ही आपण आपणाला नको असलं तर आपण कोणतरी जुनं वाहन कोण घेत असेल त्याला आपण विकतो. आता विकल्यानंतर हे वाहन 30 दिवसाच्या आत RTOमध्ये त्याची नोंद ज्यानं वाहन घेतलेलं आहे त्याच्या नावावरती व्हावी लागते. म्हणजे वाहन हे ट्रान्सफर हे झालं पाहिजे आणि ते करावं लागतं. म्हणजे वेळेत तुम्हाला 30 दिवसाच्या आत ते वाहन हे ट्रान्सफर करावं लागतं. परंतु आता जी वाहनं काय मंडळी विकतायत, आता कितीतरी मोटरसायकल कोणाला कोणी विकल्यात, कितीतरी वाहनं विकलेली आहेत, परंतु ती वाहनं नावावरती नाहीत. म्हणजे ज्या पहिल्या मालकाच्याच नावावरती ती वाहनं आहेत. व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर बी करत जावा की जेणेकरून माहिती कळेल तुम्हाला. आता तुम्ही म्हणता असं की हवालदार आम्हाला काय करतोय, की कोण बघतंय, गाडी कोणाच्या नावावर आहे, काय आहे, त्याचं माझं चांगलं आहे, त्या मालकानं विकलेले आहे. परंतु आपलं वाहन विकल्यानंतर ते ज्यानं घेतलंय त्याच्या नावावरती करणं हे बंधनकारक आहे. आता तुम्ही म्हणशीला मग त्याच्या नावावर असलं तर काय होतंय? समजा तुम्ही त्याला वाहन विकलंय का, त्यानं कुठं काय गुन्हा केला, काय गलत काम केलं, कुठं अपघात झाला किंवा ऑनलाईनचे फाईन आले किंवा त्याच्यातून काहीतरी धोकादायक वाहतूक केली त्या वाहनातून, म्हणजे त्याच्यापासून जो काय गुन्हा असेल तो ज्याच्या नावावरती वाहन आहे त्यालाच पोलीस कारवाईला समोरी जावं लागतं. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. आपण तर वाहन विकलेलं आहे, समोरच्या व्यक्ती बऱ्याच असे असतात की आपलं वाहन घेतात आणि कुठल्या तरी गैरकामासाठी किंवा धोकादायक कामासाठी, गलत कामासाठी ते वाहन नावावरती करण्यास राजी नसतात. खोटी कामं करण्यासाठी अशी मंडळी काही गाड्या बी घेतात आणि त्याचा गैरवापर करतात. परंतु ते वाहन घावलं, दोषी ठरलं, काही जरी झालं तर ज्याच्या नावावरती वाहन आहे त्याच्यावरतीच कारवाई होते, तोच गुन्ह्याला बांधील असतो. तर प्रत्येक वाहन मालकानं, मी ह्या मताचा बिलकुल नाही की जुनं वाहन कोणी घ्यायचं नाही किंवा कोणी जुनं वाहन विकायचं नाही, त्याला दुसरं नवीन घ्यायचं असेल तर तो विकतो, त्याचं वाहन आहे. किंवा ज्याला वाहन घ्यायचं आहे, ज्याला नवीन वाहन घ्यायचं नाही, त्याच्या पद्धतीनं त्याला जुनंच वाहन घ्यायचं आहे, त्याचाच वापर करायचा आहे. पण वाहन तुम्ही घेतलंसा किंवा विकलंसा तर ज्याच्या नावावरती वाहन आहे त्याचीसुद्धा एक महत्त्वाची जबाबदारी आहे की ते वाहन 10 दिवसात, 15 दिवसात, 4 दिवसात त्याच्या नावावरती करायचं आहे. आणि जर तुम्ही तसंच काय होतंय बघू, काय होतंय बघू, त्याला कोण काय विचारतंय असं जर म्हणत बसचीला आणि जर काय धोका घडला तर तो मात्र ज्याच्या नावावरती वाहन आहे त्याच्यावरती ती सर्वस्वी जबाबदारी आहे. आणि आता तर ऑनलाईनचे फाईन वगैरे एवढे येतात, जर हवालदारानं फोटो मारला तर सगळे फोटो ऑनलाईनला फाईन जोडलेले आहेत, ते फाईन येतात, मग ती वाहनं ब्लॉक होतात किंवा काही दुर्घटना घडते. त्यासाठी मी एवढंच सांगणार आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, जुनं वाहन घेणाऱ्यांनी कुणाचंही जरी जुनं वाहन घेतलं तर ताबडतोब नावा करून घ्या. तुम्ही पैसे दिलेले असतात, त्यांचा व्यवहार झालेला असतो. तुम्हाला 29 नंबर 30 नंबरवरती सह्याखाली कराव्या लागतात. आणि आता ही वाहन नावावर करणं, TO करणं ही एक साधी सोपी प्रक्रिया झालेली आहे. तुम्हाला ते ऑनलाईनच फॉर्म भरायचे आहेत, ऑनलाईनच फी भरायची आहेत आणि ही एक खिडकी योजनेअंतर्गत ही कामं होतात. RTOमध्ये तुम्हाला ते 2 दिवसात हे होतं. मग समजा तुम्ही वाहन घेतलं आहे सा तर डायरेक्ट ऑनलाईननं फॉर्म भरा, फी भरा, वाहनाचे पेपर सगळे जोडा, आधार कार्ड, पॅन कार्ड ही आणि लायसन हे तुमचे घेणाराचं देणाराचं त्याच्या संगतीनं जोडावंच लागतं. फक्त तुमचा मोबाईल नंबर जो RTOला आहे तो मात्र सिलेक्ट लागतो, आधार लिंक मोबाईल हे मात्र लक्षात ठेवा. नाहीतर मग तुमचे आधार नंबर कुणाचे चुकीचे असतील, काय नंबर बदलले असतील तर तेही बदलून घ्या RTOमधनं. ही कामं सहज साधी सोपी होतात. आणि मग ती तुम्ही ऑनलाईन केली की तुमचे हे पेपर जोडले की RTO कार्यालयात जायचं, ज्या कार्यालयात ती तुमचे वाहन नोंद करायचं आहे. एक खिडकी योजनेअंतर्गत हे काम होतं. प्रथम तुम्ही खटला विभागाचा शिक्का मारून घ्यायचा आणि ते सगळे पेपर कनिष्ठ कर्मचाऱ्याला दाखवायचं, त्याची सही घ्यायची आणि डायरेक्ट वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तेच पेपर घेऊन जायचं. साहेब, ही माझे पेपर आहेत, ही गाडी मी घेतली आहे, ह्या मूळ मालकांना बघा ह्या सह्या केलेल्या आहेत, ही माझे कागदपत्र आहेत, ह्या माझ्या सह्या तुमच्यासमोर मी करतो, अधिकाऱ्याच्या समोर ही माझी कागदपत्र आहेत, मी तुमच्यासमोर सह्या केले, माझी ताबडतोब गाडी ऑनलाईनला करा, म्हणजे ती ट्रान्सफर होईल, त्याला आपण TO बोलतो. ही आम्ही फी बी भरलेली आहे. त्या साहेबाची सही घ्यायची आणि ज्या सेक्शनमध्ये आपण पहिल्यांदा क्लार्कची सही घेतली त्या सेक्शनमध्ये जाऊन पुन्हा द्यायचं. तो लगेच तुम्हाला एक 5 मिनटात तो अधिकारी क्लिक करून देईल, ती गाडी तुमच्या नावावर दिसेल आणि 8 ते 10 दिवसात तुम्हाला पोस्टानं RC book तुमच्या पत्त्यावरती येईल. हे मात्र लक्षात ठेवा. तर सर्व वाहन मालकाने जी वाहनं विकलेली आहेत आणि ज्यांनी जुनी वाहनं खरेदी केलेली आहेत ती तात्काळ नावावरती करून घ्या, की जेणेकरून काही दुर्घटना घडली तर मूळ मालकाला दोष त्याच्यावरती येतो, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करत जावा. धन्यवाद.